कोणतंही राजकीय पद किंवा वारसा नसताना देखील एका सामान्य कुटुंबातील चंद्रकांत पाटील कौलवकर यांनी साई उद्योग समूहाच्या माध्यमातून चंद्रकांत पाटील कौलवकर मल्टीपर्पज क्रेडिट सोसायटी स्थापन करून युवकांना रोजगार उपलब्ध करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे, असं प्रतिपादन जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक AY Patil यांनी केलंय. करवीर तालुक्यातील शाहूनगर परिते येथे चंद्रकांत पाटील कौलवकर मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भोगावती व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सर्जेराव पाटील होते. प्रारंभी या मल्टीपर्पज क्रेडिट सोसायटीचं उद्घाटन जिल्हा बँकेचे संचालक AY Patil यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागत संस्थापक चंद्रकांत पाटील कौलवकर यांनी, प्रास्ताविक माजी सरपंच रामचंद्र कुंभार, शिवाजी पाटील यांनी केलं. यावेळी भोगावती साखर कारखान्याचे माजी चेअरमन संजय सिंह पाटील यांनी भोगावती साखर कारखाना इथं मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीची खरी गरज होती, ती चंद्रकांत पाटील कौलवकर यांनी पूर्ण केल्याचं सांगितलं. यावेळी भोगावती साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे, संचालक हिंदूराव चौगले, अभिजित पाटील, DY Patil, Raghunath Jadhav, माजी संचालक विश्वनाथ पाटील, मारुती जाधव, दिनकर पाटील, भाजपचे जिल्हा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष धीरज करलकर, काँग्रेसचे समन्वयक सुशील पाटील कौलवकर, स्वराज्य ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शेखर पाटील, सरपंच मनोज पाटील, संभाजी पाटील, माजी उपसरपंच अजित पाटील, भोगावती परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी आदी उपस्थित होते.